हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. देवी लक्ष्मी घरी येण्यापूर्वी कोणकोणते संकेत देतात, देवी लक्ष्मी घरी आलेली आहे हे कोणत्या चिन्हांद्वारे आपल्याला समजतं, कोणत्या चिन्हांद्वारे देवी लक्ष्मी आपल्या घरी आलेली आहे हे कळतं, याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला विसरायचं नाही आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवी लक्ष्मीला संपत्तीची देवता म्हणून हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानलं जातं. लक्ष्मीच्या पूजेसाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. देवी लक्ष्मीची 8 रूपे आहेत. त्यातील एका रूपातील महालक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते. ज्या व्यक्तींवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याच्या आयुष्यात कधीही धन आणि धान्याची कमतरता जाणवत नाही. त्यांचे जीवन आनंदात जातात. म्हणून असे म्हणतात की जो कोणी धन कमवतो त्याच्यावर महालक्ष्मीची कृपा राहणे फार महत्त्वाचे आहे. ही धनलक्ष्मी तुमच्या घरी येण्यापूर्वी अनेक अनेक संकेत मिळतात. आपल्याला धनप्राप्ती होणार असेल तर कोणती चिन्हे अगोदर दिसतात याविषयी माहिती बघू. देवी लक्ष्मी आपल्या घरी येणार असल्याचे संकेत काही स्वप्नांमध्येही मिळतात. जर तुम्हाला अशी स्वप्ने पडत असतील तर समजून घ्या की तुमच्या घरात देवी लक्ष्मी विराजमान होणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात बिळामध्ये असलेला साप दिसला तर समजा तुमच्या घरी धनलक्ष्मी येणार आहे. हे स्वप्न संपत्ती मिळणार असल्याचे चिन्ह दर्शवते. जर तुम्ही स्वप्नात स्वतःला झाडावर चढताना पाहिले असेल तर याचा अर्थ तुमच्याकडे खूप पैसा येणार आहे. याशिवाय तुम्ही तुमच्या करिअरमध्ये उच्च स्थान प्राप्त करणार आहात. जर तुमच्या स्वप्नात एखादी महिला किंवा मुलगी नाचताना दिसली तर समजून घ्या की तुम्हाला अचानक <clears throat> पैसे मिळणार आहेत. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात सोन्याचे दागिने दिसले तर हे एक शुभ चिन्ह आहे की देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नात उंदीर दिसला तर हे लक्षण आहे की भगवान गणेश तुमच्या घरात देवी लक्ष्मीसोबत विराजमान होणार आहेत. जर तुम्हाला स्वप्नात देवता दिसली तर समजून घ्या की येणाऱ्या काळात माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात मधमाशीचे पोळे दिसले तर ते धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. झाडूचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे. अशा स्थितीत सकाळी कुठेतरी जाताना एखादी व्यक्ती झाडू मारताना दिसली तर ते खूप शुभ मानले जाते. घुबड हे पौराणिक शास्त्रात अशुभ मानले जात नाही. वेद पुराण वाचले तर तिथे अगदी पिशाचसुद्धा अशुभ किंवा अभद्र बोलले गेले नाहीत. ते शिवाचे तांत्रिक रूप भैरव यांचे भक्त मानले जातात. हे शुभाशुभ प्रकरण जुन्या मान्यता आणि रूढी यांच्यातून दिवस आणि रात्र ह्या घटनांशी संबंधित होऊन गेले आहे. दिवसा सगळे शुभ आणि रात्री अशुभ, कारण रात्रवेळी चोर, लुटारू, भूत, साप हिंस्र प्राणी या रूपात संकट देतात. कदाचित यामुळे रात्रीशी संबंध असलेल्या प्रत्येक गोष्टीला अशुभ मानले जाते. टिटवी किंवा घुबड हे म्हणून अशुभ भासतात कारण हे पक्षी रात्री शिकार करतात. त्यांचा आवाज रात्रीच्या शांततेला चिरून देणारा, धडकी भरवणारा असतो, संकटाची चाहूल देणारा असतो. परंतु आध्यात्मिकरित्या पाहिलं तर जसे साधू किंवा तपश्चर्या करणारे तपोमुनी दिवसभर तपश्चर्येत ध्यानस्थ असतात, तसेच घुबड दिवसा बंद डोळ्याने पण रात्री जागून पहारा देणारे म्हणजेच जेव्हा संपत्ती लुटली जाऊ शकते तेव्हा जागे राहून सजग असणारा हा जागरण करणारा पक्षी आहे. तो रात्री संपत्तीचे संरक्षण करतो असे मानून घुबड हे महालक्ष्मीशी जोडले गेले. लक्ष्मीला उल्कारोहिणी, घुबडावर आरूढ असलेली असे का म्हणतात याची अनेक कारणे सांगितलेली आहे. अलक्ष्मी जी कलह, क्लेश, दारिद्र्य, अज्ञान, उतावळेपणा, मत्सर अशा अवगुणांशी जोडलेली आहे. या सर्व संकल्पना काळोख, रात्र आणि अंधाराशी निगडित आहे. अशा बिकट परिस्थितीतही घुबड जागा असतो. त्याची आणि त्याची दृष्टी शाबूत असते. याचा अर्थ तो ज्ञानी आणि दूरदृष्टी असलेला आहे. सभोवती अंधकार असूनही तो ज्ञानाची कास सोडत नाही. आपल्या मोठ्या डोळ्यांनी अंधारात नीट पाहण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून अज्ञान, कलह आणि दारिद्र्याच्या अलक्ष्मीशी ज्ञानाच्या जोरावर लढणारी लक्ष्मी म्हणूनच घुबडावर आरूढ असते. जसे की लक्ष्मी चिखलात आणि साचलेल्या पाण्यात उगवणाऱ्या कमळावर सुद्धा विराजमान असते. प्रतिकूल परिस्थितीत वाढणारे फूल म्हणजे कमळ आणि प्रतिकूल परिस्थितीत नीट पाहू शकणारा पक्षी म्हणजे घुबड. याचा अर्थ हा की प्रतिकूल परिस्थितीत झगडणाऱ्या माणसांवर नेहमी माता लक्ष्मी प्रसन्न होते. हेच ह्यातले आध्यात्मिक बीज. ह्या घुबडासारखा आणखीन एक पक्षी आहे दूरदृष्टी असलेला गरुड. आणि त्याचे आरूढ दैवत तर सर्वांनाच ठाऊक आहे, लक्ष्मीपती विष्णू. लक्ष्मी-नारायण हे दैवी दाम्पत्य सर्वत्र पूज्य कारक. दूरदृष्टी, ज्ञान, सजगता आणि प्रयत्न या गुणांचे ते पक्षकार किंवा पक्षीकार असे म्हणायला हरकत नाही. हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा दिला जातो आणि तिची पूजा केली जाते. स्वप्नात गायीपासून दूध काढणे देखील संपत्तीचे सूचक मानले जाते. स्वप्नात पांढरा घोडा पाहणे हे सुखी भविष्य आणि संपत्ती दर्शवते. देवी लक्ष्मी कमळाच्या फुलावर विराजमान आहे. जर आपल्या स्वप्नात आपण कमळाचे फूल पाहिले तर त्याचा अर्थ असा आहे की आपण पैसे मिळवणार आहोत.
ग्रह ताऱ्यांसोबत देवी लक्ष्मीची कृपा असणेही गरजेचं आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात देवी लक्ष्मीबाबत बरंच काही सांगितलं गेलं आहे. जर देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असेल तर काहीच सांगायला नको. रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही. पण कधी देवी लक्ष्मी आपल्या घरी सोनपावलाने आली आहे याबाबत आपल्याला कळलं नाही. तसेच आपल्याकडून नकळत काही चुका होतात आणि देवी लक्ष्मी घरातून निघून जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आपल्या घरात वास असल्याचे काही संकेत आहेत. हे संकेत ओळखून वागणं ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की मिळतो. देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी शुक्रवारी श्रद्धापूर्वक पूजन केलं पाहिजे. शुक्रवार हा देवीचा वार आहे. कारण देवी लक्ष्मीची कृपा ज्या भक्तांवर असते त्यांना पैशाची कधीच उणीव भासत नाही. जर तुमच्या मेन गेटजवळ रुईचं झाड असेल तर समजून जा की आपली चांगली वेळ सुरू झालेली आहे. हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसांचे संकेत देतात. जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर ते देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे. गाईला गूळ आणि चपाती भरून तिचं स्वागत केलं पाहिजे. घरातून बाहेर कामानिमित्त जात असताना वाटेत पाण्यानं भरलेला कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला कामात यश मिळणार आहे. निश्चित यश मिळेल याचे ते संकेत असतात. तुमच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला तर समजून जा चांगले दिवस येणार आहे. चिमण्यांसाठी पाणी आणि दाण्यांची व्यवस्था करावी. बाहेर फिरायला जाताना वाटेत पैसे मिळाले तर समजून जा की देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होईल याचे संकेत असतात. शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. देवीला कमलपुष्प अर्पण करून नमस्कार करावा. देवी लक्ष्मीची आणि शुक्रग्रहांची कृपा प्राप्त व्हावी यासाठी मंत्राचा जप करावा. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा चैत्र नवरात्रीत सलग 9 दिवस श्रद्धापूर्वक जप करावा. देवी लक्ष्मी घरी येण्यापूर्वी कोणते 5 संकेत देतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.